जुन्या कपड्याचा आणि एका प्लास्टिक बॉटलचा वापर करून अशी एक वस्तू बनवा की रोज रोज फरशी हाताने पुसण्याची गरजच पडणार नाही. फक्त पाच मिनिटात ही वस्तू बनवा आणि वर्षानुवर्ष याचा तुम्ही फायदा घेऊ शकता, याला वापरू शकता. आणि याला बनवणं देखील खूप सोपं आहे, वेगळं असं काहीच यामध्ये लागणार नाही. फक्त असा एक कपडा किंवा टी शर्ट आपल्याला घ्यायचा आहे, जी की थोडं ओढून बघितल्यानंतर असं ओढलं जातं, स्ट्रेचेबल असतं, असाच एखादा कपडा किंवा टी शर्ट घ्यायचं. खास करून टी शर्टचा कपडा असाच असतो, त्यामुळे इथे बघा मोठ्या माणसाचं मी टी शर्ट घेतलेला आहे. लहान मुलाचं टी शर्ट असेल तर दोन टी शर्ट वापरा किंवा छोटी ही वस्तू बनवायची असेल तर छोटं देखील तुम्ही याला बनवू शकता त्या तुमच्या गरजेनुसार. त्यानंतर ना टी शर्टला असं चौकोनी त्याची घडी घालायची आणि त्यानंतर त्याचा सेंटर पॉइंट काढायचा. त्यासोबतच याला आपल्याला ना अगदी ढोबळ मनाने कट करायचा आहे, वेगळं असं मोजमाप असं काहीच यामध्ये टूल लागणार नाही. त्यामुळे ना अगदी आपण याला थोडासा असा गोलाकार देणार आहोत, त्यासाठी आपल्याला हा भाग असा कट करायचा आहे. कट करण्यासाठी जर चार लेअर अशा जड जात असतील तर दोन लेअर अगोदर कट करून घ्या आणि त्यानंतर याला परत दोन लेअर अशा कट करा. आता इथे असं नाही की याचा पूर्ण असा गोलाकारच येईल, तर अगदी ढोबळ मनाने बनवत आहोत, त्यामुळे थोडाफार असा राऊंड शेप जरी आला ना तरी चालतं, गोलाकारच यावं असं काही नाही. जेवढं आपल्याला म्हणजे टी शर्ट जे आहे किंवा इतर कपडा जो आहे तो पुरेपूर वापरता यावा असा मी गोलाकार यामध्ये केलेला आहे. म्हणजे कसं जास्त वेस्ट असा कपडा यामधून निघणार नाही, पुरेपूर आपल्याला याचा वापर करता येईल. थोडासाच ज्या बाह्या आहेत ना त्याचा आणि गळ्याचा भाग निघालेला आहे तो आपण फेकून दिला आणि त्यासोबतच जो खालचा भाग होता ज्या ठिकाणी काठा असतात तो भाग देखील मी काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला याला बनवता येईल. आता ना असा आपण आकार तयार करून घेतलेला आहे, गोलाकार याला म्हणता येणार नाही पण राऊंड शेप थोडा दिलेला आहे. त्यासोबतच बघा इथे जिथे जिथे जॉईंट आहे ना, इथे बाह्याच्या इथे जॉईंट असतो, गळ्याच्या तिथे थोडे काठ दिसत आहेत किंवा या साईडला थोडे अशी शिवलेला भाग दिसत आहे, तो भाग आपल्याला फक्त कट करून घ्यायचा आहे. अगदी जवळपासून त्याच्या आपल्याला कट करायचा आहे, म्हणजे कसं प्लेन जो टी शर्टचा भाग आहे ना तो पुरेपूर आपल्याला इथे वापरता येईल आणि हे बनवताना याला अडचण येणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. या अगोदरही आपण जुन्या कपड्याचा, प्लास्टिक बॉटलचा भरपूर असे उपयोग केलेले आहे, ज्यामुळे भरपूर पैसे देखील वाचतात, अवघड किचकट कामे देखील सोपी होतात. ते चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज बघू शकता. आणि त्यातीलच सोपा असा उपाय हा देखील आहे. आणि त्यासोबतच ना जे काठं होते थोडेफार एक्स्ट्रा कुठे शिलाई होती तर ती मी अशी प्रकारे काढून टाकलेली आहे. त्यानंतर ना परत याला मी असं थोडंसं याचा सेंटर पॉईंट काढून घेण्यासाठी इथे याला दुमडलेला आहे आणि सेंटर पॉईंटला थोडा कट मारायचा, गोलाकारात थोडा कट येऊ द्यायचा आणि त्यानंतर याला ओपन करायचा. आता दोन ह्याच्या लेअर आहेत, दोन तर ते दोन्ही आपण इथे कशा तयार करायच्या ते बघूयात. तुम्हाला एक अगोदर करायची असेल नंतर दुसरी, तेही तुम्ही करू शकता. आता जिथे आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे, कट मारलेला आहे, तिथपर्यंत आपल्याला अशा पट्ट्या कट करायच्या आहेत. आता हा भाग काही असा चौकोनी नाही किंवा जास्त गोलाकार नाही, तर थोड्याफार पट्ट्या ज्या आहेत त्या तिरकस येऊ शकतात, थोड्याशा वेडेवाकड्या येऊ शकतात, तर काहीच हरकत नाही. असं नाही की सर्व पट्ट्या एकसारख्या असाव्या, कमी जास्त झाल्या, मोठ्या छोट्या झाल्या तरी काहीच हरकत नाही, किंवा वाकड्या झाल्या तरी काहीच हरकत नाही. अगदी ढोबळ मानाने सहज तुम्ही याला बनवू शकता. तुम्हीच काय, तुमच्या घरातील मुलं देखील बनवतील, एवढं सोपं आहे याला बनवणं. तर पूर्ण टी शर्टला आपल्याला याच प्रकारे कट करून घ्यायचा आहे. साधारण एक दोन बोट असं मी या पट्ट्या काढत आहे अंदाजे, आणि त्यासोबतच जो सेंटर पॉईंट आहे ना तिथपर्यंत कट करायचं नाही, त्याच्यात दोन तीन बोटं आपल्याला शिल्लक ठेवायचे आहेत. तिथपर्यंत आपण कट पूर्णपणे न्यायचा नाही, थोडी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. आणि तशाच प्रकारे आता बघा, हे जे पूर्ण टी शर्ट आहे ना याला मी असंच कट करून घेणार आहे आणि सहज हे कट होतं, यामध्ये असा काही जास्त वेळ लागत नाही. आणि बघू शकता काही तिरकस काही सरळ अशा रेषा या आलेल्या आहेत. आता त्यानंतर ना या दोन्ही भागाला आपण वेगवेगळं करून घेऊयात, किंवा हे असंच जरी ठेवलं आणि प्रोसेस केली तरी चालतं, पण ज्या पट्ट्या आहेत ना तर त्याला आपल्याला एक एक करून ओढायचं आहे, त्यामुळे मी याला असं दोन्ही भाग वेगळे केले. आता त्यानंतर ना ओढायचं का, तर बघा कसं करायचं, या ज्या पट्ट्या आहेत ना त्याला अशा प्रकारे फक्त आपल्याला समोरचा भाग टोक पकडून ओढायचा आहे. ओढल्यानंतर ना आपोआप हे दोरीसारख्या पट्ट्या होतात. जो स्ट्रेचेबल कपडा आपण टी शर्टचा खास करून घेतला होता ना, तो याचसाठी की याला ओढल्यानंतर याच्या ज्या पट्ट्या आहेत त्या दोरीसारख्या होतील. दोरीसारख्या काय, अगदी दोरीच होतात, पूर्ण तो कपडा गुंडाळला जातो. आणि मार्केटमध्ये जसा पोछा मिळतो ना फरशी पुसण्यासाठी, तसा पोछा आपण घरच्या घरी करू शकतो या पट्ट्यांचा वापर करून. तर बघा फक्त या पट्ट्या अशा ओढून घ्यायच्या, ओढल्यानंतर अगदी सहज या गुंडाळल्या जातात. आणि त्यासाठी जे एक्स्ट्रा शिलाई होती किंवा कुठे जॉईंट होता, काठं होती ना, ती आपण काढून घेतली, कारण की काठं असली ना त्याला ओढल्यानंतर ते असे गुंडाळले जात नाहीत. त्यामुळे ना याला मी तसं व्यवस्थित प्लेन करून घेतला अगोदर कपडा. आणि त्यानंतर आता पहिल्या पूर्ण भागावरती आपण अशा प्रकारे ओढून पूर्ण या दोऱ्या तयार करणार आहोत. आणि त्यानंतर आपला जो दुसरा भाग आहे त्याला देखील आपल्याला असंच ओढून त्याच्या पूर्ण दोऱ्या करायच्या आहेत. आता इथे आपण एक टी शर्ट वापरलेला आहे मोठ्या माणसांचं. भरपूर जणांचा काय असतं ना, त्यांना मोठा कपडा हवा असतो, म्हणजे फरशी पुसण्यासाठी हाताने म्हणा किंवा पोछा मोठा हवा असतो. तर त्यांच्यासाठी ना तुम्हाला जर दोन तीन टी शर्ट लावायचे असतील ते देखील तुम्ही करू शकता, कारण की असे टी शर्ट घरामध्ये असे भरपूर पडून असतात, आपण काहीतरी पुसायला वापरतोच, फेकून देतो, त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे त्याचा खूप छान रियूज करू शकता. तर बघा दुसऱ्या कपड्याच्याही मी अशा प्रकारे पूर्ण ओढून दोऱ्या करून घेत आहे आणि किती चांगल्या सरळ अशा चांगल्या दोऱ्या होतात, यामध्ये काही जास्त वेळ लागत नाही. अगदी याला खेचलं की दोऱ्या होतात आणि परत या दोऱ्या म्हणजे पट्ट्या होत नाहीत, त्या दोऱ्याच राहतात, अगदी पुरेपूर आपण त्याचा वापर करू शकतो. आता त्यानंतर ना इथे बघा हे दोन्ही मी तयार करून घेतले. एक प्लास्टिक बॉटल आपल्याला इथे लागणार आहे, तर प्लास्टिक बॉटलचा ना जे म्हणजे वरचा भाग आहे ना तो आपल्याला लागणार आहे, तर तो असा अंदाजेच आपल्याला कट करायचा आहे.
छोटी मोठी कोणतीही प्लास्टिक बॉटल तुम्ही घेऊ शकता तुमच्याकडे असणारी. आणि ती आता बघा छोटी जी असते ना ती मी वापरलेली आहे. आणि त्यासोबतच माझ्याकडे इथे प्लास्टिकचा एक पाईप आहे. तुमच्याकडे जर वायपरची दांडी असेल किंवा असा पाईप असेल, काहीही लाकडी काठी म्हणा, तर ते तसं तुम्ही काही घेऊ शकता. जी की प्लास्टिकच्या बॉटलचा समोरचा भाग असतो ना त्यामध्ये व्यवस्थित बसेल असा भाग घ्या, जी की वायपरची दांडी ना खूप छान व्यवस्थित बसते. आणि हा माझ्याकडे पाईप होता तर हा देखील खूप चांगला व्यवस्थित बसत होता म्हणून मी याला वापरलेला आहे. ते बसण्यासाठी कसं बघा, असं बसवायचं किंवा हे असं बसवायचं, दोन्हीपैकी कोणत्या एका साईडने हे बसलं पाहिजे. तर अशा प्रकारे इथे खूप छान याला व्यवस्थित असं दाबून बसवता आलं मला, व्यवस्थित बसलं देखील हे. आणि त्यानंतर आता आपला हा पोछा काम करण्यासाठी तयार आहे. आणि याचा फायदा म्हणाल तर बघा अगदी जुन्या कपड्याचा वापर झाला, आपल्याला काहीतरी स्वतः घरी वस्तू बनवली म्हणून त्याचा आनंदही होतो. लहान मुले सुद्धा अगदी कुतूहलाने बघतात काय बनवत आहोत, थोडे एंगेज होतात, अगदी मोबाईलपासून दूर राहतात. त्यासोबतच आपली कामं महत्त्वाची म्हणजे सोपी होतात. कसं तर बघा इथे बघा आता ना सोफ्याखाली सहसा हात जात नाही, बसून खाली वाकून तो भाग पुसावा लागतो. पण या दांडीच्या मदतीने अगदी कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये लांबपर्यंत बेडच्या खाली, फ्रीजच्या खाली सहज तुम्ही साफसफाई करू शकता. त्यासोबतच बघा घरातील जाळे काढायचे असतील, काही फ्रेम असतील वरी त्या साफ करायच्या असतील तर ते देखील कामं आपली सोपी होतात. एकदा ट्राय करून बघा, अगदी हाताने फरशी पुसण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच जणांना गुडघेदुखीचा त्रास असतो, प्रेग्नेन्सी, अशा वेळेस बसून फरशी पुसता येत नाही तर त्यांच्यासाठी हे कामी येणार आहे. आणि त्यासोबतच भरपूर याचे उपयोग आहेत आणि भरपूर दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही, मजबूत बनतो. ट्राय करून बघा. आणि त्यासोबतच ना या असेच तुम्हाला काही नवनवीन व्हिडिओज हवे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.